नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपली खरबूज लागवड होऊन आज चौथा दिवस झाला आहे. चार दिवस पूर्व म्हणजेच आपण तीन तारखेला खरबूजची लागवड केली. तीन आणि चार असे दोन दिवस आपल्याला खरबूजची लागवड करण्यात वेळ गेला आहे. आपले चौदा हजार रोप होते, त्यामुळं आपल्याला भरपूर वेळ लागला आहे. लेबर असूनसुद्धा आपल्याला हे सगळे दोन दिवस गेले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरबूजची क्वालिटी बघू शकता आणि खरबूज चौथ्या दिवशी बघू शकता कशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या खरबूजला चांगली तर बघू शकता. मी ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस हे हा एक पाला आणि हा पाला ह्या छोट्याशा पाल्यासारखे होते. तर आपल्या चौथ्या दिवशी हा पाला तुम्ही बघू शकता किती मोठा झाला आहे आणि हा तिसरा पाला आपला निघून आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्याचीच परिस्थिती अशी आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये आपले खरबूज दिसत असेल तुम्हाला. तर सगळ्यात मोठी गोष्ट जे आपण डोळ्यासमोर करतो आणि ज्याची जी आपण काळजी करतो त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. तर तुम्हाला या चौदा हजार झाडामध्ये जवळपास चौदा तोडे पण तुम्हाला मिळणार नाही. इतके आपण क्वालिटीची रोपं आणि एवढ्या छान प्रकारे आपण त्यांची सोय ठेवली होती, ज्यामुळं आपल्या रोपामध्ये एक पण तोडा पडला नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही पण आपल्या घरी रोप तयार करा, जेणेकरून तुमच्या डोळ्यासमोर राहीन, रोपची क्वालिटी राहीन आणि त्यात तोडे नाही पडणार. खरं सांगायचं म्हणजे मी कोणत्याही नर्सरीला आपण काही नावं ठेवत नाही किंवा त्यांची काही आपण बुराई करत नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ते रोपला आहे ना खूप आखडून घेतात, म्हणजे त्यात काहीतरी असं मारतात जेणेकरून रोप इतकं थांबतं की पूर्ण तो ट्रेसमध्ये गेलेला असतं. त्यामुळे ना रोपची ग्रोथ आहे ना चांगल्या प्रकारे होत नाही. लागवड केल्यानंतर बी ते रोप जवळपास आठ ते दहा दिवस सेट व्हायला लागतो आणि तिथून पुढं तो चांगला ग्रोथ करायला सुरुवात होतो. पण शेतकरी मित्रांनो, आपल्या रोपमध्ये तसं काहीच नाही झालं. आपण लागवड केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या रोपनं त्याचं काम सुरू केलं. म्हणजेच रोप जे आठ दिवस थांबतं ते आपलं थांबलंच नाही. बरोबर आपले चोवीस घंट्यानंतर आपल्या रोपनं एकदम मस्त प्रकारे काम करणं सुरू केलं. तुम्ही रोपच्या कंडिशनवरच बघू शकता की रोप कशा प्रकारे आपलं झालं आहे. आज आपल्याला चौथा दिवस आहे, पण आपला आज दुसऱ्या दिवशी या रोपनं याची कंडिशन बदलून घेतली होती आणि या रोप लावल्यानंतर याची जी मजबूती आहे, जी दांडी आहे, ही खूप मजबूत झाली. आपण ला लागवड केली होती त्यावेळेस एवढी मजबूत नव्हती, पण जमिनीत लागवड केल्यानंतर याची दांडी चांगलीच मजबूत झाली आणि याची पांढरी मुळी पण आता तुम्हाला दिसत नाही आहे, पण ह्याच्यात पांढरी मुळी पण वर आली शेतकरी मित्रांनो.
तर अशा काही गोष्टी आता असतात ज्या आपण करू शकतो आणि सहज आपलं उत्पन्न वाढवू शकतो किंवा आपलं आपण जे तोट्यात जातो, जे आपले तोडे पडतात ज्यामुळं आपल्याला पाचशे हजार असे रोप एक्स्ट्रा लागतात, ते लागणार नाही आणि एकदम छान प्रकारे तुमचं रोप तुमच्या डोळ्यासमोर राहील आणि त्यामुळं तुम्हाला चांगलं वाटेल. तर शेतकरी मित्रांनो, हा चौदा हजार रोपाचा प्लॉट आहे. एक एकर पाच गुंठे असा हा क्षेत्र येतो आणि ह्यात बरोबर चौदा हजार रोप आपलं बसलं आहे अशा पद्धतीनं. तर याच्यामध्ये दोन नळ्या आहे, ह्या झाडाजवळ एक नळी आहे आणि त्याच्यानंतर त्या झाडाजवळ एक नळी आहे, म्हणजे अशा दोन नळ्या आहे. हा बेड जवळपास अडीच ते पावणे तीन फुटाचा बेड आहे आपला आणि मधली जी जागा आहे ती जवळपास दोन फूटच्या आसपास ही जागा आहे. म्हणजे हे पाच बाय सव्वा अशी तुम्ही लागवड समजू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असा आपला हा खरबूजचा प्लॉट आहे. तर खरबूजची लागवड आपण जवळपास तीन तारखेला चालू केली होती. म्हणजे आपला एक अंदाज आहे की जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आपली हार्वेस्टिंग ह्या खरबूज प्लॉटची नक्कीच होणार. तर बघूया. त्यात पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला वातावरणानं खूप मोठी चांगली साथ दिली, खूप चांगलं वातावरण होतं ज्यामुळं आपलं रोप सेट झालं. वाईट हे होतं की रोपचा लावत असताना पाऊस पण पडले, दोन दिवसांना पाऊस चालू होता, तरी पण पाऊस उघडला की आम्ही आपलं रोप लावून घेतलं आहे, जेणेकरून आपलं रोप आपण नर्सरीत ठेवू नाही शकत होतो. तर शेतकरी मित्रांनो, हे तर तुम्हाला तिसरं पान दिसत असेल कशा प्रकारे आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण तुमचं रोपचं संगोपन करू शकता, जेणेकरून तुमची जी क्वालिटी, तुमची जे खरबूजचं रोप सुरुवातीपासूनच स्ट्रॉंग असेल तर तुमचं उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला हा चौदा हजार खरबूजचा प्लॉट कसा वाटलाय कसा नाही तुम्ही नक्कीच मला कमेंट करून कळवा, जेणेकरून तुम्हाला पण कळेन की काय चालू आहे, कसं चालू आहे, आपण काय करायला पाहिजे, रोप खरंच घर ब घरीच बनवायला पाहिजे की नर्सरीतून घ्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. आपण असेच आता दररोज व्हिडिओ बनवत चालू, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळत चालतील. कारण आपण व्हिडिओ बनवण्याचं एक सगळ्यात मोठं कारण आहे की आपलं रोप घरचं होतं, तर त्यात आपण नक्कीच सुरुवातपासूनच व्हिडिओ बनवत चालू, जेणेकरून हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला काय काय फायदा होतो घरी रोप बनवल्याचा ते नक्कीच कळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता रोपचं फिक्स केलं आहे की ज्या शेतकऱ्यांना रोप लागत असेल क्वालिटीचं, जे आपण त्याला कधी ट्रेसमध्ये नाही टाकणार, त्या ज्या गोष्टी त्या खरबूज रोपाला लागतात त्या गोष्टी देऊन आपण एकदम एक नंबर क्वालिटीचं रोप तयार करून देणार आहोत. ज्या शेतकऱ्याला कोणाला रोप लागत असेल तर ते नक्कीच कमेंट करून कळवा, आपण नक्कीच त्यांना खरबूजचं चांगल्यात चांगलं रोप देण्याचा प्रयत्न करू. आणि तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील आणि असेच आपण शेतकऱ्यांना भेट देत राहू. आता यात लवकरच आपण क्रॉप कवर टाकणार आहोत, पण दोन दिवस आपण टरबूजची लागवड करणार आहोत, कारण आपण तुरीमध्ये टरबूजची लागवड करणार आहोत. ते पण व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला टाकेन. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा रामराम.